जनावर घेऊन कत्तलखान्याकडे जाणारा ट्रक वडूज पोलिसांनी पकडला. सोळा जनावरांचा मुद्देमाल वडूज पोलिसांच्या ताब्यात. वडूज पोलीस स्टेशनमध्ये दोन जणांवर गुन्हा दाखल. बेकायदेशीर जनावरांची वाहतूक करणाऱ्यांवर वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या पथकानं कारवाई केली. या कारवाईत दोघांवर गुन्हा दाखल झाला. एकूण सात लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, कुंडली कटरे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन भोसले आदी कर्मचाऱ्यांनी कारवाई केली.
रोजी रात्री तेवीस तीस म्हणजे साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आमचे मायणी ओपी येथे कार्यरत असलेले ट्रॅफिकचे अंमलदार अजित काळे यांनी नित्यानंद बिअर बार समोर एक आयशर कंपनीचा ट्रक हा संशयावरून थांबवला आणि त्यामध्ये त्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये एकूण अठरा म्हशी आणि दोन रेडके, सोळा प्लस दोन असे एकूण अठरा म्हशी म्हैस जातीचे जनावरे हे अतिशय योग्य ती खबरदारी न घेता किंवा त्यांना क्रूरतेने किंवा निर्दयपणे घेऊन जाताना अवैधरित्या त्याची वाहतूक करताना मिळून आले. त्या अनुषंगाने त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज आम्ही गुन्हा नोंद करून तसंच नमूद गुन्ह्यात आरोपींना तपासकामी ताब्यात घेतलेला आहे, म्हणजे नोटीस दिलेली आहे आणि वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून सदर जनावर नमूद जनावरांची तपासणी करून त्यांना पुढील गोशाळेमध्ये सुरक्षितरित्या पाठवून माननीय न्यायालयाच्या आदेशाने मूळ मालकाच्या ताब्यात देण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. सदरची सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi sir, additional S P Vaishali Kadukar madam, D Y S P Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनात आमच्या टीमने केलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.